माझे नाव जयश्री संजय हरक. मी इयत्ता सातवी ब मध्ये शिकते. मी येल्लो हाऊसमधून उमेदवार म्हणून उभी राहिली आहे, तर सगळ्यांनी मला विजयी करा अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार, मी आराध्या आरती संदीप शेळके. मी येलो हाऊसमधून उमेदवारीसाठी उभी आहे. येलो हा केवळ रंग नाही, तर तो दिव्यासारखा तेवत असणारा व तो अपयशातून यश मिळवून देणारा, आयुष्यात नेहमीच प्रगती करणारा असा रंग आहे. मला एवढेच म्हणावेसे वाटते, विजयी करा मला प्रचंड मतांनी, विजयी करा मला प्रचंड मतांनी, मिळवून देईन मी हक्क तुमचे शिक्षणाचे तुमच्यासाठी, मिळवून देईन मी हक्क तुमचे शिक्षणाचे तुमच्यासाठी. धन्यवाद.
नाव वेदांत शिवाजी वाघ. मी ग्रीन हाऊसमधून उमेदवारीसाठी उभा आहे. सर्व मतदारांनी मला भरघोस मतांनी निवडून द्या अशी माझी नम्र विनंती. धन्यवाद.
थर्ड येलो हाऊसचा निकाल.
जयश्री संजय हरक 80 मतदान, आराध्या संदीप शेळके 30 मतदान, तेजल सूर्यभान खताळे 1 मतदान, श्रद्धा सुरेश चव्हाणके 3 मतदान, मयूर ज्ञानेश्वर जाखेरे 2 मतदान, साहिल विठ्ठल हरक 8 मतदान, पलक संजय गांगट 0 मतदान, समृद्धी गणेश हरक वाघ 0 मतदान. येलो हाऊसमधून जयश्री संजय हरक 80 मते मिळवून विजयी घोषित झालेले आहेत.
सवेरे सवेरे यारों से मिलने बन ठन के निकले हम। सवेरे सवेरे यारों से मिलने घर से दूर चले हम, रोके से ना रुके हम, मर्जी से चले हम, बादल सा गरजे हम, सावन सा बरसे हम, सूरज सा चमके हम, स्कूल चले हम, स्कूल चले हम।
नमस्कार, मी संस्कृती अश्विनी अंबादास वाघ. मी मुख्यमंत्री पदाची शपथ घेते की मी माझे सर्व काम प्रामाणिकपणे पार पाडेल. जय हिंद.
नमस्कार, माझे नाव जयश्री मनीषा संजय हरक. मी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेते की मी माझे सर्व काम प्रामाणिकपणे पार पाडेल. जय हिंद.
नमस्कार, मी कार्तिकी माधुरी दीपक सोनकांबळे. मी माझ्या अभ्यास मंत्रीपदाची शपथ घेते की मी माझे सर्व काम प्रामाणिकपणे पार पाडेल. जय हिंद.